राधा राणीने कुठले कपडे घातलेले आणि मम्मीने बोलले का ते छान बोला ना, मी छान बोलतो. अगं पाणी.
हे बघा, मनीला दिलं का खायला थोडी?
त्याला कळायचं बरं का आता. ते अजून हिच्या लेकराच्या अपघातामध्ये सण आहे सोबत जातो 2 दिवस.
बरं झालं बस.
काय दिसतंय?
घालायचं काम चाललंय. हे बघ, सगळं ग्रीनच कर पिंक ऐक, आता हे सगळं ग्रीन कॉम्बिनेशन कर, कारण आता मी साड्यांचं कॉम्बिनेशन ग्रीन करतोय, कारण आपल्या ज्या देवीच्या साड्या आहेत ना, तर तो थोडासा वेगळा डार्क कलरचे आहेत, म्हणून कॉम्बिनेशन ग्रीन करतोय आता.
करणार आहे मी. चिंबूच्या जाधवाने कसला पडदा बांधलाय बघितलं? वासरू कसलं आहे बघ.
आणि हे जे मांडव आहे तो करून घेतलेला आहे.
काय तुम्हाला साड्या बिड्यापाशी काय नसतं.
ते असं शामिना होतंय, लक्षात येईना मी काय म्हणते.
नको तसं ओपन ओपन पण नाही, असं छान दिसतं.
छान दिसतंय. हे बघ, हे बघ, हे असं आहे बघ, हे असं.
मम्मी, मगाशी तू केलं तसं छान होतं.
हा, मी तसंच करत होते.
तेच सांगते मी तुला.
मम्मी, असं इकडून असं कर.
थांब थांब मावशी, मी ते बघून.
ए थांब थांब
थांब जरा.
अगं पुढून राहू दे ग.
ए ए, त्या साड्या तुला सांगते.
हाय.
कसं आहे एकदम?
जी सोबत लाडू वळवायचं काम सुरू आहे.
कसं मोडलं का?
ताई गेल्या गावात गौरीचं अजून सामान आणायला आणि मी सगळं आता एवढं आवरलं, अजून बरंचसंच आवरायचं आहे. फक्त मागचं झालं, अजून बरंच डेकोरेशनचं सामान आहे, गौरी आणायचे आहेत. आता मी पावलं आणि रांगोळी काढून घेते. हो, छान छान झाला आकार, मस्त झाला.
मग त्याचा आकार चालला उभे. अगं पागल आहे का?
आकार चाललाय इथे ठेव.
पण ते तूप थोडं ऐका, तूप थोडं जास्तच घालावं लागतं ना ते बेसनला, त्यामुळे ते पगळतात लाडू.
गेलं सांगतो तर इथं ठेव तर हडकते.
नाही नाही, ते अडकणार. तुम्ही वळवून ठेवा, संध्याकाळपर्यंत ते अडकणार, म्हणजे सुकणार.
इकडं.
त्याला घेतली आहे, पण मी आता साधीच रांगोळी काढली आहे, सिम्पल. कारण तुम्ही बघू शकता अशी कंडिशन आहे सध्या पावसाची, खूप पाऊस येतोय आता, तर पूर्ण असं काळं झालं आहे, हे बघू शकता. तिकडं तर पाऊस उतरला लिटरली ढगातून जवळपास. आता ताई गावात गेले आहे स्कूटर घेऊन आणि सगळं असं सारवलेलं तर सगळं असं झालं. परत आता इथून गौरी घ्यायचेत ना, तर मी इथं आता तयारी केली. आणि हे तुम्ही बघू शकता ढग पूर्ण असं काय काय ढग झाल्यात लिटरली. तिथे तर पाऊस पडतोय त्या साईडमध्ये, बघू शकता तुम्ही, असं वादळ आहे. मी आता पावलं काढून घेते, तर काढता येत नाही, वाऱ्याने रांगोळी पण उडते. आणि हे बघा सगळं असं वातावरण आहे, सगळं आभाळ एक झालंय. काढून घेतले, पण खूप वार आहे, त्यामुळे रांगोळी काढता येईना.
लाडू झालं बघ, पूर्ण हात घाण झाला.
हो हो, गुड बॉय. आज आमच्या शौर्यनी लाडू, अरे अरे, इथे नको, तिथे नको पाडू, जा हात धुणे जा बाळा. लाडू बनवले अरुणी, गग्गीनी, आजी बरोबर. आता रांगोळी साधीच काढली. उद्या बघू पावसाचा अंदाज घेऊन आपण. काय आभाळ एवढं येतं ना की रांगोळी राहत नाही, पाऊस येतो सारखा. त्यामुळं आता साधीच रांगोळी काढली. आरू आता इकडे, आरूला पण काहीतरी काढायचं आहे रांगोळीत. आता शौर्य पण आला, चाललंय सगळं. चला तर मग आता गौरी आव्हान करायचं आहे. असे साधे सिंपलशी रांगोळी काढल्यात. हो, आरुणी पण छान काढलं. गुड गर्ल, छान काढली रांगोळी. हे बघ, नारळ कुठे आहेत नारळ? हे आम्ही गौरी घेतोय आम्ही. ताई गौरी आणायला लागली. आता तुळशीपासून गौरी घरात घेतात आणि मग गौरीची पूजा केली जाते आणि मग गौरीला सजवलं जातं. काय बरं ब्रश.
दर्शन माने कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
दास नामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वर्धना, जय देव जय देव. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
दुर्गे दुर्गम वारी तुझ संसारी, करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
अनाथ नाते करुणा
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी श्री दैत्यासुरमर्दिनी
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. विद्याधनम.
अगं उठायचं असतंय मम्मी.
नको नको, राहू दे, बसू दे.
उठा की, उठा लागलं.
मोरया रे बाप्पा मोरया रे. आणि गणपती बाप्पा बघा. चला चला चला. तर आरोनी आता हे
बोल की.
सुख शांती समृद्धी धनाच्या पावलानी.
आल्या आल्या लक्ष्म्या.
कशाच्या पावलांनी?
लेकरा बाळा सौभाग्याच्या पावलानी, समाधानाच्या पावलानी.
हळूहळू. आल्या आल्या लक्ष्म्या.
कशाच्या पावलांनी?
धन दौलत शांतीच्या पावलानी.
नोकरी. नोकरी.
नोकरीनी. बघा, परत.
आल्या आल्या लक्ष्म्या.
कशाच्या पावलांनी?
सद्बुद्धीच्या पावलानी, सुख शांतीच्या पावलानी.
आल्या आल्या लक्ष्म्या.
कशाच्या पावलांनी?
लेकरा बाळांच्या अभ्यासाच्या हुशारीच्या पावलानी.
आल्या आल्या लक्ष्म्या.
कशाच्या पावलांनी?
रानावनात, शेतावाडीत समृद्धीच्या पावलानी.
आल्या आल्या लक्ष्म्या.
कशाच्या पावलांनी?
पावसा पाण्याच्या चांगल्या पेरणीच्या पावलानी.
थांबा. आल्या आल्या लक्ष्म्या.
कशाच्या पावलांनी?
धन समृद्धीच्या पावलानी.
आल्या आल्या लक्ष्म्या.
कशाच्या पावलांनी?
सुख शांती समृद्धीच्या, आरोग्य धन संपत्ती ऐश्वर सुख समाधानाच्या पावलानी.
थांबा थांबा थांबा. थांबा.
पोरींनो वा पुढं.
आल्या आल्या लक्ष्म्या.
कशाच्या पावलांनी?
सौभाग्य, उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य,
मला दिसू दे की गं. शरीराचा फोटो काढ. तुम्ही दोघी कडेने बघा असं. शरीर फोटो काढ. हा, थांब तू खाली बस तशीच. हा.
मी कसं काढू आता?
सावकाश काढ, काढ पटकन.
थांब, कॅमेराला.
फोटो काढ.
आता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी अरु. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.